श्रीधर स्वामीकृत श्री हरिविजय अध्याय पहिला. संत्रस्त देव विष्णूकडे येतात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ओम नमोजी जगद्गुरु उदारा, श्रीमद भीमा तीरविहारा, पुराण पुरुषा दिगंबरा, ब्रह्मानंदा सुखाब्धे. तू सकळ श्रेष्ठ साचार, तूची आदिमायेचा निजवर, ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघे पुत्र निर्मिले. अनंत ब्रह्मांडे त्या हाती, तूची घडविसी जगतपती, सकळ देव वर्तती तुझिया सत्ते करुनिया. तूची जाहलासी गजवदन, चतुर्दश विद्यांचे भुवन, महासिद्धी कर जोडून सदा तिष्ठती तुझ पुढे. जय अनंत कल्याण वरदमूर्ती, त्रैलोक्य भरित तुझी कीर्ती, सुरासुर तुझ नमिती, श्री गणपती दयार्णवा. अरुण संध्या रागरत्न ज्योती, की उगवला बाळ गभस्ती, तैसी गणपती तुझी अंगकांती, आरक्तवर्ण दिसतसे. की शेंदुरे चर्चिला मंदराचळ, परमतेज झळके सोज्वळ, विशाल उदर दोंदिल, माझी त्रिभुवन साठवले. दुग्ध समुद्री ओपिले, की निर्दोष यश आकारले, तैसे शुभ्र वस्त्र परिधान केले, ध्यानी मिरवले भक्तांच्या. विनायक रिपूचे कटिसूत्र, तळपे विराजमान विचित्र, जांबुनद सुवर्ण पवित्र, त्याचे अलंकार सर्वांगी. जैसा पौर्णिमेचा नक्षत्रनाथ, तैसा एकदंत झळकत, की सौदामिनी लखलकीत, मेघमंडळा वेगळी. परशु अंकुश इक्षुदंड, पाश गदा दंतखंड, पंकज आणि कोदंड, अष्टहस्ती आयुधे. गणपती तुझे नृत्य देखोन, सदाशिव सदा सुप्रसन्न, सकळ देव टाळ घेऊन उभे राहती नृत्यकाळी. धिमकिटी धिमकिटी तकधा विचित्र, राग गौलता संगीतशास्त्र, नृत्यकळा देखोनी देवांचे नेत्र, पाती हलवू विसरले. गंडस्थळीचा दिव्य आमोद, त्यावरी ऋणझुणती षटपद, सव्यभागी देवांचे वृंद, वामभागी दानवपै. अष्टसिद्धी चामरे घेऊनी, वरी वारिती अनुदिनी, शृंगी भृंगी मृदंगी दोनी, वाद्यकळा दाविती.
सुरासुर पाहती नृत्य कौतुक, जेथे जेथे तुटे थाक. मान तुकाविती ब्रह्मादिक, ताल संकेत देखता. हस्त संकेत दावी गणपती, तडित प्राय मुद्रिका झळकती. सर्व अलंकारांची दीप्ती, पाहता भुलती शशिसूर्य. ऐसा तू महाराज गणनाथ, तुझे कोणा वर्णवे महत्व. आरंभिला हरिविजय ग्रंथ, पाववी हा सिद्धिते. जैसा अर्भक छंद घेत, पिता कौतुके लाड पुरवित. तैसी येथे पदरचना समस्त, गजवदना पुरवी तू. तुझे नाम घेता गणपती, विघ्ने बारा वाटा पळती. जैसा प्रकटता झंझा मारुत, जलद जाल वितुळे पै. मृगेंद्र येतो ऐकता कानी, मातंगा पळता थोडी मेदिनी. की हरिनाम घोष ऐकता कानी, दुरी पळती भूते प्रेते. की जागा देखोनी घरधनी, तस्कर पळती तेच क्षणी. तैसे तुझे नाम घेता वदनी, विघ्ने पळती गजवदना. देवा तुझे स्तवन न करवे, आकाशा गवसणी न घालवे. जलनिधी कैसा साठवे, मुंगीचिया उदरात. पृथ्वीचे वजन न करी कोणी, मुष्टी न माये वासरमणी. ब्रह्मांड विदारिता वायू बांधोनी, पालवी कोणा आणवे. ऐसा तू सिद्धी विनायक, तुझ दुसरा नसे नायक. तुझ्या कृपेने सकळीक, शब्द ब्रह्म आकळे. आता नमू वागीश्वरी, परापश्यंती मध्यमा वैखरी. चहू वाचांची ईश्वरी, कमलोद्भवतनया जे. अंबे तुझी कृपा जोडे, तरी मुकाही वेदशास्त्र पढे. तू स्नेहे पाहसी पाषाणाकडे, तरी तो होय महामणी. मात तुझे निवरदाने, जन्मांधही पारखी रत्ने. रंकते होती राणे, कृपेने तुझ्या सरस्वती. तू कवी मान समान दुसरत्न, सकल मातृकांचे निज जीवन. अंबे तुझे चातुर्य देखोन, रमा उमा लज्जित. तुझे सौंदर्य देखोनी गाढे, मन्मथ होवोनी राहिले वेडे. अष्टनायिका तुझ पुढे, अधोवदन पाहती. तू बोलसी जेव्हा वागीश्वरी, दंत तेजे झळके धरित्री. तेथीचे खडे निर्धारी, पद्मरागपै होती. अंबे तुझे जेथे उमटती चरण, तेथे लोळे वसंत येऊन. त्या सुवासा वेधून, भ्रमर तेथे रुंजती.
तुझ्या आंगीच्या सुवासे करुनी दाही दिशा गेल्या भरोनी. परब्रह्मी उठली जे ध्वनी आदि जननी तेची तू. तप्त सूर्या जैसे सुरंग तैसे जननी तुझे सर्वांग. पंकज नेत्र सुरेख चांग अधर बिंबा सारिखे. सरळ नासिका विशाळ भाळ करणी ताटकांचा झळाळ. की शशी सूर्य निर्मळ करणी येऊन लागले. करणी मुक्त घोस ढाळ देती गंडस्थळी दिसे प्रदीप्ती. की नक्षत्रपुंज एकत्र स्थिती करणी लागती शारदेच्या. गळा मोतियांचे दिव्य हार शुभ्र कंचुकी शुभ्र वस्त्र. आपाद मस्तकावरी समग्र दिव्य अलंकार झळकती. आरूढली हंसासनी दिव्य वीणा हाती घेऊनी. आलाप करिता मधुर ध्वनी सुरवर ऐकोनी तटस्थ. सुरासुर गणगंधर्व सिद्ध चारण मुनिपुंगव. अंबे तुझ्या चरणी भाव धरिती सर्व आदरे. श्रीधर निज भावे करुण जननी तुझ अनन्य शरण. माझ्या जिव्हाग्री राहोन हरिविजय ग्रंथ बोलवी. गणेश सरस्वतीचे स्तवन वदविले जेणे दये करुण. तो ब्रह्मानंद श्री गुरु पूर्ण त्याचे चरण वंदू आता. तो ब्रह्मानंद पिता निश्चिती सावित्री तयाची शक्ती. ही तो आदिपुरुष मूळ प्रकृती माता पिता वंदिली. ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम करुण वानप्रस्थही आचरून संन्यास दीक्षा घेऊन त्रिविध आश्रम त्यागिले. पंढरिये भीमा तटी समाधिस्थ वाळवंटी पूर्ण ज्ञानी जैसा धुर्जटी तापस्यान माझी श्रेष्ठ. ज्यासी बालपणापासून परनारी माते समान परद्रव्य पाहे जैसे वमन आनंद घन स्वरूप पै. कामादिक षड्वैरी जेणे लोटो निघातले बाहेरी. ज्याच्या कृपावलोकने निर्धारी ज्ञान होय प्राणिया. जे निस्सीम वेदांत ज्ञान ते ज्यास करतला मलक पूर्ण. वंदिले तयाचे चरण ग्रंथारंभी आदरे. गुरुपद सर्वात श्रेष्ठ त्याहून नाही कोणी वरिष्ठ. कल्पवृक्ष म्हणावा विशिष्ट तरी कल्पिले पुरवी तो. माता पितया समान जरी म्हणावा सद्गुरु पूर्ण. ती उपमा येथे गौण न घडे जाण सर्वथा.
ज्या ज्या जन्मा जाय प्राणी, तेथे माय बापे असती दोनी. परी सद्गुरु कैवल्यदानी, तो दुर्लभ सर्वदा. जरी अनंत पुण्यांच्या राशी, तरीच भेटी सद्गुरुसी. नाही तरी व्यर्थ नरदेहासी, येऊनी सार्थक काय केले. श्री गुरु वाचोनी होय ज्ञान, हे कालत्रयी न घडे पूर्ण. आत्मज्ञाना वाचून सुटका नव्हे कल्पांती. श्री रामावतार परिपूर्ण, तोही धरी वशिष्ठाचे चरण. श्रीकृष्ण ब्रह्म सनातन, अनन्य शरण सांदीपना. व्यास नारदासी शरण रिघे, इंद्र बृहस्पतीच्या पाया लागे. उमा शिवासी शरण रिघे, आत्मज्ञान प्राप्तीसी. शुक नारद प्रल्हाद, वाल्मिक वशिष्ठादी ऋषीवृंद, इतुकेही गुरुपद कमळींचा आमोद, भ्रमर होऊनी सेविती. उद्धव अर्जुनादिक भक्त, गुरुभजनी रतले समस्त. अपरोक्ष ज्ञान प्राप्त, सद्गुरु वाचुनी न घडे. दुग्धीच नवनीत असे, हे आबाल वृद्ध जाणतसे. परिमंथना विण कैसे, हाती सापडे सांगपा. उगेची दुग्ध घुसळिले, अवघा वेळ जरी शोधिले. परी ते हातवटी वेगळे, नवनीत न सापडे. जेथे जेथे प्राणी बैसत, तेथे तेथे निधाने असती बहुत. परी अंजन नेत्री न घालिता सत्य, न सापडती खणिताही. नेत्र उत्तम सतेजपणी, परी नुगवता वासरमणी. जवळी पदार्थ असोनी, न दिसे नयनी प्राणिया. तैसे सद्गुरुसी शरण न रिघता, अपरोक्ष ज्ञान न लागे हाता. या लागी ब्रह्मानंदासी तत्वता, शरण अनन्य मी असे. श्री गुरुराया तू समर्थ, हा हरिविजय आरंभिला ग्रंथ. शेवटासी पावो यथार्थ, तुझ्या वरे करुनिया. तू मेघवर्षसी दयाळ, तरीच हे ग्रंथरोप वाढेल. साधक चातक तृप्त होतील, भक्तीची ओल बहु होय. माता करी प्रतिपाळ, तो तो वाढो लागे बाळ. तुझ्या कृपेविण बोल, न बोलवे सर्वथा. जो वरी नाही वाजविता, तो पावान वाजे सर्वथा. सूत्रधार न हलविता, काष्ठ पुतळा नाचेना. ऐसे ऐकोनी श्री गुरुनाथ, म्हणे सिद्धी पावेल सकळ ग्रंथ.
आता वंदू श्रोते संत जे कृपावंत सर्वदा, जे चातुर्यार्णवींची रत्ने की शांती भूमीची निधाने, की भक्तिवनींची सुमने विकासली साजिरी, की ते वैराग्य अंबरीचे दिनकर, की अक्षय विज्ञानानंद चंद्र, की अपरोक्ष ज्ञान समुद्र न लागे अंत कोणाते, की ते प्रेम गंगेचे ओघ, की ते स्वानंद सुखाचे मेघ, अखंड धारा अमोघ वर्षती मुमुक्षु चातका, की ते श्रवणामृताचे कुंभ, की ते कीर्तनाचे अचल स्तंभ, की ते स्मरणाचे सुप्रभ ध्वजची पूर्ण उभारले, की ते हरिपद्मींचे भ्रमर, की विवेक मेरूची शृंगे सुंदर, की ते क्षमेचे तरुवर चिदाकाशी उंचावले, की ते मनन जळींचे मीन, की ते भवगजावरी पंचानन, की परमार्थाची सदने पूर्ण निर्मळ शीतळ सर्वदा, की ते दयेचे भांडार, की उपरतीचे माहेर, की कीर्तीची जहाजे थोर भक्तिशीड फडकेवरी, की ते परलोकींचे सोयरे सखे, की ते अंतकाळीचे पाठीराखे, वैकुंठनाथ ज्यांचे भाके गुंतोनी तिष्ठे त्यापाशी, ऐसे ते महाराज संत जे सकळांवरी कृपावंत, जे दीनवत्सल भेदरहित आप पर नेणती जे, देवा समान म्हणावे संत हे गोष्टीच असंमत, देव जैसी भक्ती देखती सत्य होती तैसे प्रसन्न, जे सेवा करीती बहुत त्यास उत्तम फळ देत, जे भजन न करीती यथार्थ त्यावरी देव कोपती, त्यासी दरिद्र आणोनी प्राणी आसी पाडिती अधःपतनी, तैसी नव्हे संतांची करणी समसमान सर्वाते, सर्वांवरी दया समान एक उत्तम एकहीन, हे न देखतीच संत पूर्ण जनवन समान तयासी, एकाचे करावे कल्याण न भजे त्यांचे अकल्याण, देवांचे कर्तृत्व पूर्ण संत समान सर्वाते, जैसा कायेचा विचार होतसे तैसी तैसी छाया दिसे, आपण बैसता छाया बैसे उठता उभी ती होय, जैसी काया तैसी छाया याच प्रकारे देवांची क्रिया.
तैसी नव्हे संतांची चर्या समसमान सर्वासी. वरकड जना समान संत ऐसी बोलताची मात. तो पावेल अधपात दुष्टबुद्धी दुरात्मा. समुद्र आणि सौंदणी तारांगण आणि वासरमणी काचोटी आणि महामणी मेरू मशक समन्वये. थिल्लर आणि गोदावरी राजा आणि दरिद्री योगी आणि दुराचारी कैसे समान होती पै. कस्तुरी आणि कोळसा केसरी आणि म्हैसा मनुष्य आणि महेशा कैसी साम्यता होईल. सुपर्ण आणि वायस पाषाण आणि परिस बाभळ आणि सुरतरुस समानत्व कदा नव्हेची. तैसे संत आणि इतर जन जे लेखिती समसमान ते नरदेहासी येऊन पशु जैसे मूढ पै. असो ऐसा संतांचा महिमा वर्णू न शक्ती शिवब्रह्मा. संत संगाच्या सुखाची सीमा न करवेची कवणा ते. ते संत महाराज सज्जन ग्रंथारंभी तयासी नमन. श्री वेदव्यास जगद्भूषण सत्यवती सूतपै. ज्याच्या मुखकमळापासून चिद्रस द्रवला परिपूर्ण त्या वाङ्मय अमृते करून त्रिजग जाण धाले हो. की एकमुखाचा ब्रह्मदेव की साक्षात द्विबाहू रमा माधव की भाललोचन शिव स्वयमेव अवतरला. तो महाराज कृष्ण द्वैपायन अवतरला लोकहिता लागून. सदा निगम कमल विकास पूर्ण व्यास चंडांशु देखता. जो वशिष्ठाचा पणतू होय शक्तीचा पुत्र निःसंशय त्या पराशर सुताचे पाहे महत्व कोणा वर्णवे. ऐसा तो शुकतात पूर्ण सत्यवतींचे हृदयरत्न त्या जगद्गुरूचे चरण प्रेमभावे वंदिले. नमू तो वाल्मिकी आता जो शतकोटी ग्रंथ करता जो नारद कृपेने तत्वता श्रीरामकथा बोलिला. ज्याच्या गोत्री जन्मलो स्पष्ट नमू तो स्वामी श्री वशिष्ठ. ज्ञान ज्याचे अतिवरिष्ठ शांती क्षमेचा सागरू जो. दर्भावरी जेणे पृथ्वी धरिली रवी समान ज्याची शाटी मिरवली. कमंडलू ठेवनी भूमंडळी कुंभोद्भव नेला साक्षीते. ही कथा सांगावी समस्त तरी विशेष वाढेल ग्रंथ. ऐसा तो वशिष्ठ मुनी समर्थ नसे अंत ज्ञाना ज्याच्या. जेणे उपदेशिला रघुनाथ तो बृहद वशिष्ठ श्रेष्ठ ग्रंथ. छत्तीस सहस्त्र श्लोक निश्चित वाल्मिकी मुनिकृत पै.
जो सूर्यवंशाचा आदिगुरु, जो ऋषीं माझी महामेरू, ज्याचे कुळी व्यास मुनीश्वरू रमानाथची अवतरला. त्याच्या उदरी चिद्रत्न जन्मला शुक गुणनिधान, तेणे भागवताचे श्रवण परीक्षिताशी जाण करविले. नमू तो स्वामी शुक जेणे जिंकिले आरी कामादिक, ज्याचे तपस्तेज अधिक तमांतक तो दुसरा. शुक असता शुद्धवनी छळू आली रंभेची भगिनी, ती निस्तेज होऊनी ते क्षणी गेली लाजोनी स्वर्गाते. ज्याच्या मुखी श्री भागवत प्रकटला दिव्य ग्रंथ, जेणे उद्धरिला अभिमन्युसूत भागवत धर्म सांगोनिया. बहुपुराणे बहुग्रंथ त्यात मुकुटरत्न भागवत, जैसा सकळात मुख्य वैकुंठनाथ तैसाची ग्रंथ पूज्य हा. जैसा देवान माझी सहस्रनयन की द्विजान माझी सुपर्ण, की तारा गणान माझी अत्रिनंदन तैसे जाण भागवत. भोगियान माझी धरणीधर की तपियात श्रेष्ठ पिनाकधर, की नवग्रहान माझी दिनकर श्रेष्ठ जैसा विराजे, की हरिन माझी हनुमंत की बोलक्यान माझी अंगिरासूत, की शास्त्रान माझी वेदांत मुख्य जैसे मान्य पै. आश्रमात चतुर्थाश्रम पूर्ण की क्षेत्रान माझी आनंदवन, की शस्त्रान माझी सुदर्शन तैसे जाण भागवत. की वनचरान माझी हरिथोर की धनुर्धरान माझी रघुवीर, की धातून माझी शातकुंभ सुंदर तैसेची जाण भागवत. त्याही माझी दशम केवळ हरिलीला उत्तम, बोलिला व्याससूत परम हृद्गत गुह्य जे का. दशम आणि हरिवंश अनेक पुराणींच्या कथा विशेष, बोलिले कवी महापुरुष श्री कृष्ण लीलामृतपै. तितुकियांचा जो मतितार्थ तो हा हरिविजय ग्रंथ, दुजा नाही विपरीतार्थ सत्य सत्य त्रिवाचा. ऐका हो श्रोते सादर संपलिया राम अवतार, पृथ्वीवरी दैत्य थोर मागुती सैरा माजले. कंस चाणूर मुष्टिक अघ बक केशी प्रलंबादिक, शिशुपाळ वक्रदंत चैद्यनायक जरासंध माजला. जरासंधाच्या बंदिशाळे बावीस सहस्र राजे पडिले, भौमासुर माजला बळे लोक पीडिले चतुर्दश.
बाणासुर काल यवन करीती पृथ्वीचे कंदन. गायी आणि ब्राह्मण टाकिती मारून दुरात्मे. कौरव दुष्ट माजले राक्षस पुन्हा जन्मले. कलींचे स्वरूप सगळे दुर्योधन जन्मला. कंस आणि कालयवन मोडिती ब्राह्मणांची सदने. जो करी विष्णू भजन त्यासी मारून टाकिती. न चाले अनुष्ठान तप राहिले ऋषींचे ध्यान जप. वर्तू लागले थोर पाप धरा कंप जाहला. गायीच्या स्वरूपे धरित्री उभी ठाकली ब्रह्माच्या द्वारी. हाक फोडोनी आक्रोश करी बुडाले बुडाले म्हणतसे. मज न सोसवे दैत्यभार पाप वर्तले अपार. सकळ विष्णुभक्त द्विजवर पीडिले फार दैत्यांनी. ऐसी पृथ्वी आक्रंदता जवळी आला जगतपिता. पृथ्वीस म्हणे तू आता चिंता न करी येथोनी. जैसे पर्जन्यकाळी गंगेचे पूर तैसे आले ऋषींचे भार. ब्रह्मयासी म्हणती विप्र अनर्थ थोर मांडला. एक म्हणती कंसे गांजिले एक म्हणती कालयवने पीडिले. एक म्हणती यज्ञ मोडिले भौमासुरे चांडाळे. एक म्हणती कन्या धरोनी गेला भौमासुर घेऊनी. स्त्रिया भ्रष्टविल्या दैत्यांनी ऐसे पाप अवनी वर्तत. अवघ्या प्रजा येऊन ब्रह्म्या पुढे करीती रुदन. तो कोल्हाळ ऐकोन विस्मित जाहला परमेष्ठी. देवान समवेत सहस्रनयन तोही आला न लागता क्षण. वंदिले विष्णुपुत्राचे चरण अतिप्रीती ते वेळी. ब्रह्मा म्हणे सहस्त्रनेत्रा आता जावे क्षीरसागरा. गाराणे सांगावे जगदुद्धारा तरीच कार्य साधेल. आता देवऋषी प्रजानन सांगा ते घेऊनी चतुरानन. क्षीरसागरा जाऊन कैसे स्तवन करतील. कैसा क्षीरसागरीचा महिमा कोणे रीती तेथे परमात्मा. शौनकादी विप्रोत्तमा सूत सांगे कथा हेची. परीक्षितीसी सांगे व्यासनंदन जन्मे जयासी सांगे वैशंपायन. तेच प्राकृत भाषेत पूर्ण श्रीधर सांगे श्रोतया. ब्रह्मानंद रूप तुम्ही श्रोते कथा ऐका सावध चित्ते. जे ऐकता समजते कली किल्बिषे भस्म होती. इति हरिविजय ग्रंथ संमत हरिवंश भागवत. चतुर संत श्रोते ऐकोत प्रथमोध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. श्री हरीला वंदन असो. श्री पांडुरंग हेच माझे सर्वस्व आहे. पांडुरंगा, गणेश, सरस्वती, गुरु, सिद्धिविनायक हे सारे देव म्हणजे तूच. आदिमाये, पांडुरंगा, श्रीहरी, तुम्ही सारे एक असून अनेक जगाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे सर्वत्र सदा वर्तमान आहात. मी सर्वव्यापी अशा लक्ष्मीनारायणांना शरण आहे. हरिविजय ग्रंथ लिहिण्यास तुम्हीच प्रेरक व संकल्प सिद्धीस नेणारे आहात. आणि गुरु वाचून आत्मज्ञान नाही व आत्मज्ञानाशिवाय मोक्ष नाही. त्या ब्रह्मानंद गुरूंच्या कृपेने व त्यांना वारंवार नमन करून हा ग्रंथ मी लिहित आहे. चालते बोलते ईश्वरच असे संत, त्यांनाही मी वंदन करीत आहे. व्यास, वाल्मिकी, वशिष्ठ, शुक, नारद या परमभक्तांना व ऋषींना मी वंदन करून हा हरिविजय ग्रंथ शब्दबद्ध करीत आहे. श्री रामावतार समाप्त होऊन पुष्कळ काळानंतरची कथा आहे. द्वापर युगाचा अंत जवळ आला होता. राक्षस आता क्षत्रिय राजांच्या रूपाने अवतरले होते. महाबलिष्ठ झाले होते. दुष्ट बुद्धीचे होते. साधूंना छळीत होते. आपसातही लढाया वारंवार करीत. विष्णूचा व वैष्णवांचा फारच द्वेष करीत. यज्ञांचा विध्वंस करीत. हजारो राजांना बंदीत टाकणारा जरासंध यज्ञात तर माणसांचाच बळी देई. नरकासुराने सहस्रावधी कन्या बंदी ठेवल्या होत्या. कंस, शिशुपाल, दंतवक्र, चाणूर, अघ, बक, केशी हे सगळे दैत्यच होते. मायाशक्ती साध्य केलेला शाल्व अजिंक्य होता. सर्वत्र हे लोक माजले होते. प्रजेचे रक्षण किंवा पालन करण्याचे क्षात्र कर्तव्य विसरून राजेच प्रजेचे हाल करीत होते. हे राजे जुगार खेळत, मनसोक्त मद्य पीत, गायी पळवून नेत प्रजा दरिद्री झालेली होती. कारण राजे व त्यांचे हस्तकच प्रजांना लुटीत होते. बाणासूर, कालयवन, दुर्योधन आदी कौरव यांच्यासारख्यांचा अनाचार वाढतच होता. देवांची व ब्राह्मणांची छळणूक होत होती. या पापामुळे पृथ्वी त्रस्त झाली. गायीचे रूप घेऊन हंबरू लागली. ऋषीमुनींनी विष्णूला साकडे घातले. इंद्रही तिथे आला. त्यांनी ठरविले की आपण सर्वांनी विष्णूला शरण जावे. त्यानेच दुष्टांचे शासन व साधूंचे रक्षण करावे. आपले बळ कमी पडते, आपला इलाज चालत नाही. सारे देव, ऋषी, ब्रह्मा, इंद्र आणि गोरूपाने पृथ्वी क्षीरसागरी विष्णूकडे गेली. विष्णूला सारे शरण गेले. विष्णूचे त्यांनी दर्शन घेतले, त्याची स्तुती केली. त्याचे वर्णन दुसऱ्या अध्यायात श्रवण करावे. अध्याय पहिला समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तू.